निवृत्ती राया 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 निवृत्ती राया।
चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान, पंढरीचा वारकरी वारी चुकू न द्यारी. खऱ्या अर्थाने जगद्गुरु तुकाराम महाराज या पंढरीधीश पांडुरंगाकडे एकच दान मागतात की चंद्रभागेचं स्नान देखील यांचं झालं पाहिजे, त्यानंतर यांची वारी ही या वारकऱ्यांची ही वारी कधीच चुकली नाही पाहिजे. गेल्या महिन्याभरापासून हा वारकरी सातत्याने विठ्ठलाची आस धरून चालतोय. हरिनामाचा गजर करत मजल दर मजल करत काल आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला वारकरी सर्व मानांच्या दहा पालख्यांसमवेत या पंढरपुरामध्ये दाखल झाला. यामध्ये सर्वाधिक काळ पायी चालण्याचा संतश्रेष्ठ मुक्ताबाई यांची पालखी सर्वाधिक काळ या ठिकाणी पायी चालत सुमारे बत्तीस दिवसांचा प्रवास करत काल आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला या पंढरपुरामध्ये दाखल झाली. त्या पाठोपाठ संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज असतील, तुकाराम महाराज, सोपान काका, ज्ञानेश्वर माऊली या सर्वांच्या पालख्या काल लाखोंच्या वारकऱ्यांच्या लाखो वारकऱ्यांच्या समवेत या पंढरपुरामध्ये दाखल झाल्यात. आज आषाढी एकादशी आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकतात की चंद्रभागेमध्ये या चंद्रभागेचं स्नान करण्यासाठी हा लाखोच्या संख्येने हा समाज काल पंढरपुरामध्ये दाखल झाला. या ठिकाणी पुंडलिकाचं मंदिर देखील आहे आणि या पुंडलिकाच्या मंदिराचं देखील दर्शनासाठी लाखोच्या संख्येने या वारकऱ्यांची रांग लागलेली. आज हे वारकरी या चंद्रभागेचं स्नान करून उद्या एकादशीचा उपवास सोडून परत माघारी फिरतील. गेल्या महिन्याभरापासून यांचा जो अट्टहास होता की या पांडुरंगाचं दर्शन करायचं, नवे नवे तर कळसाचं दर्शन दर्शन करून नगर प्रदक्षिणा करून महागारी परतायचं आणि महागारी परत असताना त्या पांडुरंगाकडे एकच दान मागायचं की पंढरीचा वारकरी वारी चुकू न द्या हरी. खऱ्या अर्थाने पंढरीधीश पांडुरंग यांची ही वारी सातत्याने अशीच चालू राहील अशी आशा बाळगतो आणि पांडुरंगाकडे एकच प्रार्थना करतो की या वारकऱ्यांचं या वारकऱ्यांनी तुझ्याकडे जे काही मागणं घातलं असेल, जे काही साकडं घातलं असेल ते या ठिकाणी यांचं पूर्ण होते. कॅमेरा पर्सन गौरव काकडसा, मी सचिन आव्हाड, चंद्रभागा नदी, पंढरपूर.
माय लेकरांची नाळ, माय लेकरांची नाळ कधी तुटायची नाही. माय लेकरांची नाळ कधी तुटायची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायची नाही. तुझ्या दर्शनाची आस, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायची नाही, वारी चुकायची नाही. माऊली समोरील माऊली महाराज.